Akola MIDC परिसरात पोलिसांनी गोपनीय माहितीनुसार कारवाई करत पांढऱ्या रंगाच्या गाडीतील 50 किलो GauvanshMaas जप्त केला. आरोपी अकबर खान यास अटक करण्यात आली असून तब्बल 2,27,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात आला आहे. अकोला MIDC पोलिसांनी एका महत्त्वाच्या गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करून मोठा पर्दाफाश केला आहे. 25 ऑक्टोबर रोजी रात्री 8 वाजता पोस्ट स्टॉप परिसरात पेट्रोलिंग करत असलेल्या पोलीस दलाला माहिती मिळाली की एक संशयित चारचाकी वाहन बाबुळगाव जहाकडे जात आहे, ज्यामध्ये गौवंश जातीचे मांस असण्याची शक्यता आहे. पोलिसांनी वाहन थांबवून तपासणी केली असता 50 किलो GauvanshMaas प्लास्टिक पिशवीत सापडले. वाहन चालक अकबर खान याने हा माल बोरगाव मंजू येथील आसिफ कुरेशीकडून आणल्याचे कबूल केले. तपासात गाडी, मोबाईल आणि मांससह एकूण 2,27,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी अकबर खान यास पोलिसांनी अटक केली असून दोन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस अधीक्षक Akola, अपर पोलीस अधीक्षक आणि उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पूर्ण केली. पुढील तपास police head constable Satish Pradhan करत आहेत.